नंतर बायांचं डोळं फुटते. <laughs> खड्यागणी शिवी असती एक.
डोळं नाही तर फुटत. मी तर लय देत असते.
हा, पण तुझ्यामुळेच एकदा झालता गावात खडं, माहित आहे का?
माझ्यामुळे काय सुद्धा झालं नाही.
तुला म्हणलं होतं गहू कापू. हा.
नाहीतर आपल्याला माघारायची सवय नव्हती बरं का, पण आता काही इलाज नाही.
कुणाला, तुला?
हा.
माघारायची सवय नव्हती?
हा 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 पातीला माघारायची सवय नव्हती आपल्याला.
आणि दरवेळेस तर मी गहू कापायला तर माझ्या मागच असते तू.
का बसा.
सखी मंद झाल्या तारका. हे झालं तयार आपलं आणि तळून तयार. आणि तिथनं उचलायचं, तिथं टाकायचं, तिथनं उचलायचं, हे पोटात टाकणार. <laughs> तयार आहे. अरे पण एवढं गरम गरम तुझ्या पोटात जाईल का ते? आवाजावरनं चांगलं असतं बरं का हे. जर काय नसतंय चांगलं तर काय लागत नाही. उगा आम्हाला भुका लागल्या ते पण आम्ही गप काय गप मुकाट्यानं खात असतो का रे बाबू? तीन शिरे सहा हात, तया माझा दंडवत.
कसं आहे संगीत?
कशाचं, पक्षाचं?
हा.
पक्षाचं संगीत हाय म्हणून करमणूक आहे आपल्याला. किती वाजवणारी एक तिकडं व्हाला गातोय चतुर चतुर, त्याचं गायन चालू आहे.
दिवस गेला आता, कल्लाय पाक. आणि आपण केलंय चालू गहू कापायला. मला काय चपण्या हाताने जास्त उरकत नाही. आपली पात महाग निम्यातच असते. काय हो?
हा.
पात निम्यातच असते आपली.
हा हा हा
नाहीतर आपल्याला माघारायची सवय नव्हती बरं का, पण आता काही इलाज नाही.
कुणाला, तुला?
हा.
माघारायची सवय नव्हती?
हा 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 पातीला माघारायची सवय नव्हती आपल्याला.
आणि दरवेळेस तर मी गहू कापायला तर माझ्या मागच असते तू.
का बसा.
काय ग बस?
बोलणाराला काय?
बोलणाराला काय?
मग काय?
गहू कापाय माझ्या माघार नसते तू.
पुढे असते. यंदा माग आहे.
जर वेळेसच माग आहे.
जरा चांगला राग येऊ दे का, म्हणजे काना काना निघाल गहू.
अजून काना काना निघल म्हणजे काना कानात कापतोय, तुला काय माहित आहे?
मला माहित आहे म्हणूनच म्हणते मी.
वेळ चांगला पाहिजे फक्त कर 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 होत.
नवीन आणतो म्हणलाव काल, काय झालं काय माहिती.
अगं लक्षातनच गेलं ना, मला लिहून देत जा. फक्त एक करायचं, गहू कापताना ना खालचं ते ही येऊन द्यायचं नाही.
मुळे.
मुळे मुळे आल्या की गव्हात खडं झालं मी समजायचं. आला तर कापून घ्यायची, उशीर लागू दे, नंतर बायांचं डोळं फुटते. <laughs> खड्यागणी शिवी असती एक.
डोळं नाही तर फुटत. मी तर लय देत असते.
हा, पण तुझ्यामुळेच एकदा झालता गावात खडं, माहित आहे का तुला?
माझ्यामुळे काय सुद्धा झालं नाही.
तुला म्हणलं होतं गहू कापू, हा कधी कापायचा राहू द्या. म्हणजे आम्ही पहिलं काय करायचं माहिती आहे का?
माझ्या संगतीला आळशी माणूस होता ना, म्हणून राहू द्या म्हणलं हो.
ऐका ऐका ऐक, पहिलं आम्ही काय करायचो, गहू असं झालं का नाही ह्याच्या पेंड्या बांधायचो.
<laughs>
आता उघड टाइम नाही वेळ नाही म्हणून पेंड्या बांधत नाही, नाहीतर ह्याच्या पेंड्या बांधायच्या.
घरची मशीन आहे म्हणून बांधत नाही असं सांगा. पटकन टाकायचा.
पेंड्या बांधल्या की तसली इळी वैरण कापायची इळी असायची पहिली. मग त्याचं जी मागचं बुडकं येतं का, ते बुडकं कर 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 कापायचं.
काढवा.
ते बुडकं कापलं की मग मागचं जी आलेली मळी आहे का, मळी म्हणजे खडं ढेकळं मुळांना आलेली ती मळी ती निघून जायची.
मुळांना खड
आता तसं नाही, पण आता एक करायचं, ते ही येऊन नाही द्यायचं, मळी येऊन द्यायची नाही मुळात.
नाही येत आपल्याला. ठीक आहे. कुठं सुद्धा एक खडा सुद्धा येऊ दिला नाही, कुठंच नाही येऊन दिला. अख्खी वळ जर बघितले ना कुठंच येऊ दिला नाही. मला तुम्ही असं बोलण्यात दंग करचाल आणि पुन्हा माणसाला तू किती मागं राहिली, 10 दिवस लाव, महिना लाव, वरीस लाव पातीला असं म्हणचाल.
तसं नाही करायचं. काय होतंय माहिती आहे का, जर वेळेस कॅमेरा माझ्या हातात असतो आणि तू काम करताना दिसते. आता एक व्हिडिओ तू करायचा, एक व्हिडिओ मी करतो, म्हणजे समजल ना काय असतंय, समजल ना.
बर बर. नाही नाही ऐका की, दोघांनी बी काम केल्याशिवाय प्रपंच पुढं जात नाही, प्रगती होत नाही.
प्रगती होत नाही, पण मीच काम करायचो ना, काम मी करायचो न तू काम केलेलं दाखवायचो, त्याच्यामुळे लोकांचा ग्रह वेगळा, तुझा ग्रह वेगळा.
नाही आता तुम्ही काम केलेलं दाखव.
आता मी काम करतोय, तू दाखव, पात तुझी मागं राहणार. पहिलं माझ्या पात्या अशा मागं राहिलेल्याच आहे त्या, की मी परत पळू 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 मी पुढं राहणार.
मान्य केली, मान्य केली,
तसं नाही.
मान्य केली, मान्य मान्य केलं.
काय मान्य केले,
मागं राहताय ती.
कॅमेरा हातात धरल्यावर काय पुढं जाणार काय दुसरा?
माझा हात चांगला असता तर मी तुमच्या पुढं जाऊन दाखवलं असतं, कॅमेरा धरून सुद्धा.
सखी मंद झाल्या तारका.
चला आपला गहू लय पडलाय. काल सकाळी बंद केलेलं त्याच्यावर आज संध्याकाळी उगवलोय असं म्हणल्यासारखं काम झालंय आज, बरोबर का?
हा काल काल संध्याकाळी आपण गावातच होतो ना.
संध्याकाळी जवळजवळ 6, 6:30, 7 वाजता माघारी आलो, 7:30 वाजता.
तर गहू कापून आलो आपण, गहू कापून आलो ना, तर जेवणाचं चालू आहे बेत. पण आज जरा जेवण नाही, आज जेवण नाही, आज यांचा वेगळाच बेत आहे. कारण काल क्षितिज म्हणला होता की शिजले का, मोठे मोठे आणले ते का मी बटाटे बरे येते का, का बारके माय पाहिजे होते, बरे येते का?
नाही बरं आहे तशीच.
तर क्षितिज काल म्हणला होता की काय समोसा, ते पहिलं ते बारक्यापणी हे बघायचं ना, काय ते मोटू पतलू, आणि त्याला त्या टायमाला ना त्याला ती मोटू ना असा समोसा खायचा मोटू, आणि ती त्याच्याकडे बघत बसायचा आणि <laughs>
तवा सारखे करायचे, आता अलीकडे अलीकडे करत
काय म्हणायचं का? समोसा समोसा. मग तेव्हापासून त्याला समोसा आवडायला लागला. म्हणजे TV बघण्याचा लेकरांच्या मनावर किती परिणाम होतो बघा. तर झालं, झाले सगळे.
झाली की.
आता ह्याची भाजी बनवायची ना?
भाजी बनवायची, चपात्या करायच्या आणि चपात्या ती भरायचं, मग तळायचं.
बर.
म्हणजे पिठात त्या भाजायचं न भाजता.
पिठात. समोसा येत आज. आज समोसाच नसतो, बाकी काय नाही.
आता मी दुसरं काय करणार नाही.
चालते चालते, असू दे, समोसा तर समोसा. कांदा टाकला, फोडणी दिली. इकडं बटाटा चांगलं बारीक तुकडं करून घेतले ते.
करून घेतलंय म्हणायचं त्याला. आता इकडं कांदा, जिरे मोहरी फोडणी दिली, कांदा थोडा परतून घेऊ. आणि इकडं मी जिरं, थोडीशी बडीशेप, हिरवी मिरची, लसूण वाटण करून घेतलंय.
आणि हे बघा, हे हिरवेगार असे वाटाणे, 2-3 वाटाणे आपण असे तोंडात टाकू. वाटण. बर.
चांगलं परतून घेऊ. मीठ पण टाकलंय मी वाटणातच. कांदा परतून झाला. इकडे मी थोडीशी मिरची पावडर, हळद, धन्याची पूड.
नंतर थोडा ठसका लागलाय, ठसका लागलाय, पण मी आवरून धरलाय. फोडणीचा ठसका लागला.
आता त्याच्यात टाकू थोडीशी कोथिंबीर आणि वाटाणा. थोडंसं परतून घेऊ हे पण. मसाला चांगला परतून झाला, आता बटाटा टाकून घेऊ. त्याच्यातच थोडीशी कसुरी मेथी आणि कोथिंबीर. चांगलं मिसळून घ्यायचं आता.
झाली भाजी?
झाली झाली.
बरं, मग आता काय करायचं आता?
आता पीठ मळायचं अजून.
पीठ मळायचं आणि त्याच्यात ते टाकून तळायचं. मग सरळ चपात्या बनवून त्यात भाजी टाकून असे रोल करून मस्तपैकी खाल्लेलं सुद्धा भारी लागली की ग.
तुम्हाला चपात्या करून देते सेपरेट.
तसं कर मग. तुमच्यातलं एक समोसा मला द्या.
एक पण नाही मिळणार.
का?
म्हणजे माणूस आडवे तर त्याला आडवेनच चालायचं म्हणा.
<laughs> ए बरं, मला बी समोसाच बनवा रे. काय अडचण नाही, आपण बी खाऊ शकतो, काय अडचण नाही. बघू. हा चालतंय ना?
इकडं गव्हाचं पीठ घेतले, त्यात चवीनुसार मीठ, थोडासा ओवा आणि इकडं गरम तेल आता त्याच्यावर टाकायचं एक 2-3 चमचे.
तेल?
हा.
कशामुळे?
खुसखुशीत व्हावं म्हणून.
तेला तर तळायचंय ना? तेला तळायचं म्हणल्यावर खुसखुशीत व्हायचा प्रश्नच नाही, तेला तर तळायचंय ना?
काय जरी असलं तरी. तरी पण.
तरी पण पीठ शेवट तेलाचा जाणार आहे असं मला वाटतंय.
अहो पण ज्या त्या स्टेपला महत्त्व असतं, किंमत असते.
बरं.
आणि कोमट पाण्यानेच आपण पीठ मळून घेणार आहे, एकदम कोमट पाणी, गव्हाचं पीठ असल्यामुळे बरं का.
पाणी ओतायचं?
नाही, आधी हे तेल चांगलं मिसळून घेते की पिठाला.
बरं, परत पाणी ओतणार तू?
हा, पाणी ओतून मळून घ्यायचं.
हे झालं तयार आपलं आणि तळून तयार. आणि तिथनं उचलायचं, इथं टाकायचं, तिथनं उचलायचं, हे पोटात टाकणार. तयार आहे. अरे पण एवढं गरम गरम तुझ्या पोटात जाईल का ते?
ह्याच्यावरूनच लक्षात येतं की त्याला किती आवडतं ते.
समोसा.
हा थांब.
अरे थांब जरा, नाही तर भाजल तोंडाला तुझ्या.
आणि ती भाजकं भाजकच खाणार आहे, हा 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 करीत.
काय लागा? अरे दम धर, दम धर जरा, दम धर थोडं थांब.
आणि खुसखुशीत झाले का नाही मला सांगायचं, लगेच सांगायचं, पटकन सांगायचं.
नाही, दम धरा, ते पोळल त्याला. इड आहे का काय तू? काय अगं?
त्याची मजा केली.
त्याला पोळावं म्हणजे त्याला.
कसं झाले? आवाजावरच बघ कसं झाले.
ते आवाजावरनं चांगलं असतं बरं का हे. जर काय नसतंय चांगलं तर काय लागत नाही. उगा आम्हाला भुका लागल्या ते पण आम्ही गप काय गप मुकाट्यानं खात असतो का रे बाबू?
नाही ते
काय म्हणाय, कसं आहे?
चांगलंच की.
चांगलं असतं का? होय.
आता तुम्हाला चपाती ह्याच पिठाची इकडे तवा टाकती आणि ह्या पिठात चपाती लाटून देते.
मला काय बी चालतंय बरं का, माझं काय तू हे कर नको तू.
चटणी चपाती खायची.
मला काही पण चालतंय, माझं काय नसतंय. चटणी चपाती दे, भाजी चपाती दे.
चटणी चपातीच खायची आता.
चटणी चपाती चालते आम्हाला.
खाली बसून खा बापू.
झालं की? हा, चांगलं झालं ना?
नाही चांगलं झालं, अजिबात चांगलं नाही ना. चांगलं लागत नाही म्हणताना कशाला विचारता मग?
नाही झालं चांगलं. तर आज आपला बेत आहे मस्तपैकी, आपण खाऊन घेऊ आता. एक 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 तळून झालं, बसायचं असं सगळ्यांनी आणि ताव मारायचा.